तर एकनाथ शिंदे या सगळ्या संदर्भात बोलत होते आणि संपूर्ण हे जे ऑपरेशन आहे ते नेमकं कसं होतं, काय होतं हे आता आपण समजून घेऊयात. भारताचा पाकिस्तानवर एअर स्ट्राईक, मध्यरात्री ही संपूर्ण कारवाई झाली. पहलगाम हल्ल्याचा बदला Operation Sindoor च्या माध्यमातून घेण्यात आला आणि पाकिस्तानमधील नऊ अतिरेकी तळ हे उद्ध्वस्त करण्यात आले. या हल्ल्यामध्ये बासष्ट पेक्षा अधिक अतिरेकी ठार झालेले आहेत अशी माहिती सूत्राने दिली आहे. एअर स्ट्राईक झाला आणि त्यामध्येच अनेक अतिरेक्यांचा खात्मा झालेला आहे अशी सुद्धा वार्ता आपल्यापर्यंत पोहोचतीये.
मैं डॉक्टर मनोज अग्रवाल, जो अभी आप।
हल्ला केलेल्या नऊ ठिकाणी आठशे पेक्षा अधिक अतिरेकी होते आणि मुझफ्फराबादमध्ये एकशे तीस पेक्षा अधिक अतिरेकी होते. तिकडे बहावलपूरमध्ये दोनशे अतिरेकी उपस्थित होते अशी एकंदरीत माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. तर या पाकिस्तानी अतिरेक्यांच्या तळांबाबतची ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. लष्कर ए तोयबा हिजबुल्लाचा तळ उद्ध्वस्त करून देण्यात आलेला आहे. तिकडे कोटलीमध्ये हिजबुल्ला मुजाहिदीनचं प्रशिक्षण सेंटर सुद्धा उद्ध्वस्त करून देण्यात आलेलं आहे. महत्वाची आणि दिलासादायक बाब म्हणजे एअर स्ट्राईक केल्यानंतर आपले सगळे पायलट हे सुखरूप मायदेशी परतलेले आहेत, भारतामध्ये दाखल झालेले आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याला तब्बल दोन आठवडे पूर्ण झाले आणि या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यांनी हा हल्ला केला त्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा कठोर शिक्षा देण्याचं विधान केलेलं होतं. त्याच अनुसरून ही कारवाई एकंदरीत सध्या सुरू आहे. भारतीय लष्कर आणि हवाई दलानं मिळून पाकिस्तानने पहलगाममध्ये केलेल्या या भ्याड हल्ल्याविरोधात ही मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये भारताकडून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी ठिकाणांवर क्षेपणास्त्रांनी जोरदार हल्ला केलेला आहे. कोणकोणत्या ठिकाणी हे तळ होते? बहावलपूरमध्ये आंतरराष्ट्रीय सीमेपासून सुमारे शंभर किलोमीटर आत जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं, ते उद्ध्वस्त करून देण्यात आलंय. मुरिदके सीमेलगत सुमारे तीस किलोमीटर लष्कर ए तोयबाचं या ठिकाणी तळ होतं. गुलपूरमध्ये नियंत्रण रेषेपासून पस्तीस किलोमीटर आत पुंछ आणि राजौरी भागामध्ये एक तळ होता, कॅम्प होता, तो सुद्धा उद्ध्वस्त करून देण्यात आलाय.